नमस्कार मंडळी, आज बनवूया तोंडलीची भाजी. सहसा तोंडलीची भाजी कोणीही खात नाही, पण माझ्या या पद्धतीने एकदा भाजी बनवली तर तोंडली न खाणारेही आवडीने मागून खातील असे मी खात्रीशीर सांगते. चला तर वेळ वाया न घालविता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे एक पावशेरपेक्षा थोडी जास्त 300 ग्रॅम तोंडली बाजारामधून विकत आणली आहेत. तोंडली अगदी ताजीच आहे. तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून सुती कापड वापरून कोरडी करून घ्यायची आहेत. शक्यतो पातळ साल असलेलीच तोंडली घ्यावी, त्याची भाजी चविष्ट बनते. तोंडलीचा देठाकडचा व खालचा भाग असा कट करायचा, मग मधोमध तोंडली कापून त्याचे असे पातळसर उभे काप करून घ्यावेत. हवे असेल तर तोंडलीचे चौकोनी बारीक कापसुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, इथे सर्व तोंडली मी उभ्या पद्धतीने कापून घेतलेली आहेत. परफेक्ट. हे पहा, इथे सर्व तोंडली मी कापून घेतलेत. हे पहा, असे जे आतून लालसर पिकलेली तोंडली असतात ती अजिबात घ्यायची नाहीत. ही तोंडली लवकर शिजत नाहीत व ह्याची भाजीही व्यवस्थित लागत नाही. मसाल्यामध्ये 8 ते 9 लसूण पाकळ्या घ्यायच्यात. एक तुकडा सुक्या खोबऱ्याचा घ्यायचा आहे, त्याचे असे पातळसर काप करून घ्यायचेत. थोडी कोथिंबीर घ्या. हा मसाला मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, मसाला असा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. परफेक्ट. तोंडलीची भाजी चविष्ट होण्यासाठी पाव वाटी मूगडाळ कोमट पाण्यात भिजत घालायची आहे. ही मूगडाळ तुम्ही अवश्य वापरून पहा. एकदा बनवून खाल्ली तर ही भाजी पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी चविष्ट लागते. कढईमध्ये एक पळी तेल घालायचे. पाव चमचा मोहरी घ्या, 1 चमचा जिरे, थोडासा हिंग घ्या. तर हे सर्व जिन्नस तेलात घालायचे. जिरे मोहरी फुलले की एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे. मसाला एकसारखा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. मसाला अजिबात करपू नका, भाजीची चव निघून जाईल. यातच अर्धे टोमॅटो बारीक चिरून घाला. टोमॅटो अगदी मऊसर होस तोपर्यंत तेलामध्ये भाजून घ्या. हा मसाला खमंग भाजल्यावर अगोदर मिक्सरमध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे. हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस हा मंद आचेवर ठेवा. मसाला भाजलेला आहे. यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आहे. 1 चमचा साठवणीतील काळे तिखट म्हणजेच घरचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद घातली आहे. मसाले हे एकसारखे पुन्हा एकदा मसाले भाजून घ्यायचेत. मसाला भाजल्यावर अगोदर जी पाण्यात भिजत घातलेली मूगडाळ घातलेली तीच घ्यायची आहे. आता ही डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. काही सेकंद मसाल्यामध्ये ही डाळ परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्या डाळीचा कच्चेपणा निघून जातो. आता चिरलेली जी तोंडली आहे ती या मसाल्यामध्ये घालायची आहेत.
आता इथे गॅसची आच ही जास्त ठेवायची आहे. मसाल्यामध्ये तोंडली एकसारखी मिसळून घ्यायची आहे, म्हणजे तोंडल्याचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. हे बघा, यावर मी चवीनुसार मीठ घातले आहे. आता भाजी एकसारखी सतत 4 ते 5 मिनिट खमंग परतून घ्यायची आहे. यामुळे मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो या तोंडल्यांमध्ये मिळून जाईल. तोंडले शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये गरम पाणी टाकायचे. साधारण 1 वाटी मी गरम पाणी घातले आहे. एकसारखी भाजी मिसळून घ्यायची आहे. गॅस इथे मंद आचेवर ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवून भाजी ही शिजत ठेवूयात. परफेक्ट भाजी शिजत ठेवल्यापासून बरोबर 12 मिनिट झाले आहेत. भाजीवरील झाकण बाजूला काढूया. हे पहा, झाकण काढल्यावर भाजीचा खमंग असा वास येत आहे. भाजीचा वास घरभर दळवळला आहे. एकदा भाजी एकसारखी हलवून घेऊया. आता थोडीशी भाजी उलातण्यावर घेऊन चेक करायचे भाजी शिजली का नाही. यामधील डाळ परफेक्ट शिजली पाहिजे. भाजीची चव ही दुप्पट व्हावी म्हणून यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर ह्या शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजीला खमंग असा वास व चव येते. एकदा अशी तोंडलीची भाजी नक्की करून पहा. शेवटी यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता गॅस बंद करून भाजी सर्व करायला घेऊयात. मंडळी, वेलीवरची भाजी असल्याने ही भाजी चवीला भन्नाट लागते. ज्यांना तोंडल्याची भाजी आवडत नाही ते देखील ही भाजी आवडीने मागून मागून खातील. अतिशय पौष्टिक असणारी ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. ही तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम अशी लागते. कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.